नमस्कार मित्रांनो, आज आपण संत गाडगे महाराज यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहे. संत गाडगे महाराजांचा जे जन्म वराडात शेणगाव या गावी झाला आणि त्यांचे वडील लहानपणीच वारले असल्यामुळे त्यांचा सांभाळ त्यांच्या मामांनी केला. लहानपणापासून संत गाडगे महाराज यांना डेबू या नावाने ओळखत आणि त्यांच्या आईवडिलांनीसुद्धा त्यांचं नाव डेबू हे असे ठेवले होते. सर्वजण त्यांना आवडीने डेबू या नावाने संबोधित. लहानपणापासूनच संत गाडगे महाराज यांना स्वच्छतेची खूप आवड होती. त्यांनी जे काम हाती धरलं ते काम नीटनेटकेपणाने आणि प्रामाणिकपणाने आणि स्वच्छ करण्याची त्यांची पद्धत होती. पुढे चालून ज्या समाजात ते राहत होते त्या समाजाची त्या भावना, त्यांचे वागणे देव संत गाडगे महाराज यांना आवडत नसल्यामुळे संत गाडगे महाराजांनी वयाच्या 19व्या वर्षी त्यांना उपदेश देण्यासाठी, सर्व समाजांना उपदेश देण्यासाठी वयाच्या 19व्या वर्षी घर सोडले आणि तिथून ते घरात सोडल्याच्या नंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रमणभूमी करत करत त्यांनी सर्व जनतेला संदेश दिला की बाबा हो, देव देवळात नाही, देव याच्यात नाही, देव आपल्या माणसात आहे आणि तो आपण शोधला पाहिजे. संत गाडगे महाराजांनी ठिकठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून सर्व जनतेला स्वच्छतेचे संदेश दिला आणि जे त्या ज्या गावात जायचे त्या गावामध्ये प्रथम त्या ठिकाणी स्वच्छता करून घ्यायचे, नंतर बाकी इतरही ठिकाणी ते स्वतः तर करायचेच, परंतु इतरही शेतकऱ्यांना, इतरही मुलांना, इतरही कर्मचाऱ्यांना त्यांनी स्वतःशी जवळ केले आणि सर्वांना हा संदेश, शिक्षणाचा संदेश, स्वच्छतेचे नियम हे त्यांनी लावण्याचा प्रयत्न केला आणि अशा माध्यमातून एक समाजसुधारक आणि खूप असं संत गाडगे महाराजांचं मोठी या भारतभूमीवर, भारतमातेवर असं खूप संत गाडगे महाराजांचं प्रेम असल्यामुळे लोक त्यांना नंतर कालांतराने त्यांच्या चरणावर दर्शन ठेवू लागले. सुरुवातीला लोक त्यांना पसंत करत नव्हते, परंतु कालांतराने संत गाडगे महाराजांनी त्यांचं एक अस्तित्व निर्माण केलं आणि त्यामध्ये त्यांना खूप देवच लोक त्यांना देवच मानायला लागले, परंतु ते कोणालाही पाय पडून देत नसे, असे संत गाडगे महाराजांची ख्याती आहे. त्यांनी भरपूर असे धर्म.